नमस्कार सर्वांना, Atharv Smartpur मध्ये आपले स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आले आहे. चला तर मग बघूया. आधारला बँक लिंक म्हणजेच आधार सीडिंग, तेही आपण घर बसल्या करू शकतो. डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजेच कुठल्याही योजनेचे स्कॉलरशिपचे पैसे कोणत्याही एकाच खात्यात येऊन पडतील. त्यामुळे बँकेला आधार लिंक असणे महत्त्वाचे आहे. तेही आपण घर बसल्या करू शकतो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. सर्वप्रथम मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर N P C I O R G dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. तिथे आल्यावर तुम्हाला थोडं खाली यायचं आहे. तेथे दोन नंबरचं ऑप्शन आहे, कन्झ्युमर ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. नंतर तिथेच खाली ऑप्शन आहे भारत सीडिंग एनेबलर बेस वरती क्लिक केल्यानंतर डाव्या बाजूला नंबरचे ऑप्शन आधार सीडिंग यावर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर पेज दिसेल request for Aadhaar seeding, enter Aadhaar. तेथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. Select Aadhaar seeding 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 या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. सिलेक्ट your bank, कोणत्या बँकेला आधार लिंक करायचं आहे त्या बँकेचे नाव तिथे टाकायचे आहे. सीडिंगचे ऑप्शन, जर तुमचे बँकेत नवीन अकाउंट असेल तर फ्रेश सीडिंग. दोन नंबरचे ऑप्शन आहे movement same bank another bank. एकाच बँकेत दोन खाते असेल तर दुसऱ्या खात्याला आधार लिंक करायचा असेल तर दुसरा option movement one bank to another bank. एका बँकेला आधार लिंक असेल किंवा दुसऱ्या बँकेला आधार लिंक करायचा असेल तर तिसऱ्या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. बँकेला आधार लिंक करायचं असेल त्या बँकेचे अकाउंट नंबर टाकायचे व पुढे कन्फर्म अकाउंट आहे तिथे अकाउंट नंबर टाकायचे. कम अकाउंट नंबर कन्फर्म करून घ्यायचं, सबमिट करायचे, ॲग्री टू कंटिन्यू करायचे. आधारला लिंक असलेल्या फोनवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकायचा. ओ टी पी कन्फर्म केल्यानंतर कुठल्या बँकेला आधार लिंक करायचे आहे त्या बँकेचे नाव येईल, तिथे कन्फर्म करायचे. प्रोसेस होण्याची वाट बघायची. पुढे तुम्हाला येईल केला आधार लिंक झाला आहे. धन्यवाद.